नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम-कथामृत. यावत जीवेत सुखम जीवेत ऋणं कृत्वा सुरां पिबेत भस्मीभूतस्य देहस्य पुनरागमनं कुतः. रावण म्हणजे चंगळवादी मनोवृत्ती. अलीकडच्या भाषेत सांगायचे म्हणजे बसायला फटफटी, प्यायला हातभट्टी आणि पैशाला सोसायटी. निवडणुका जवळ आल्या की कर्जमाफी आहेत. रावण वृत्ती म्हणजे जे घेतलेले असते ते परत देण्याकरता नसतेच हे गृहीत तत्व होय. संपन्नता हवी पण ती कष्ट करून प्रामाणिकपणे घेता नाही. अशा वृत्तीचे लोक रावणच होत. गोस्वामी तुलसीदास म्हणतात, जिनके यह आचरण भवानी ते जानी हो निशिचर सब प्राणी. असा वृत्ती बिघडलेला, शिकला सवरलेला पण डोकं फिरलेला माणूस म्हणजे राक्षस होय. म्हणून संस्कृत भाषेत एक फार मोठी छान गोष्ट सांगितली. चांगली शिकलेली मंडळी जरा डोक्याने हुकली की ती राक्षस होत. साक्षरा विपरीताश्चेत राक्षसा एव ते मताः. शब्द तुम्ही लिहून पहा आणि साक्षरा शब्द उलटीकडून वाचा. साक्षरा म्हणजे राक्षसा. शिकलेल्या लोकांची वृत्ती उलटी झाली की तेच रावण. तामसी वृत्तीचे वर्णन करताना भगवंत गीतेत म्हणतात, अधर्मं धर्ममिति या मन्यते तमसावृता सर्वार्थान विपरीताश्च बुद्धिः सा पार्थ तामसी. अशा वृत्तीच्या लोकांना अधर्म म्हणजे धर्म वाटतो. रावण त्याचे मूर्तिमंत उदाहरण आहे. रावण वृत्तीच्या दोन चार माणसं समाजात असली तर त्यांचा उपद्रव नसतो, त्यांच्यावर नियंत्रण ठेवता येते. पण जेव्हा अशा प्रकारची माणसे सगळीकडे उभी राहतात तेव्हा त्यांची एकजूट असते. तेव्हा मात्र संपूर्ण परंपरेला, संस्कृतीला, धर्माला, सज्जनतेला एक आव्हान निर्माण होते. कारण या सगळ्यांमध्ये सज्जनांना चिरडण्याची वृत्ती असते. ते त्यांच्या मार्गामध्ये धोंड असतात. सज्जनांमध्ये दोन प्रकार. काही सज्जन दुबळे, ते प्रतिकार करत नाही. काही सज्जन बुद्धिमान, त्यांना प्रतिकार करण्याची इच्छा असते. सर्वप्रथम हे बुद्धिमान सज्जन चिरडले जातात. अशा वेळी सज्जन शक्ती संघटित होत नाही, पण दुष्ट लोक मात्र लगेच संघटित होतात. रावण सगळीकडे अशा प्रकारच्या सज्जनांना नष्ट करतोय. त्याच्या विरुद्ध आता कुणी उभं राहू शकत नाही. भगवान रामचंद्रांचे पूर्वज अनरण्य यांना रावणाने अयोध्येवर आक्रमण करून ठार केले होते. रावणाला हरवणारे दोन वीर योद्धे. मात्र अशा बलवान रावणाला जेरीला आणणारे कमीत कमी दोन लोक या पृथ्वीवर होते. त्यातला पहिला सुग्रीवाचा भाऊ वाली. याचा विशेष परिचय पुढे आपल्याला होईलच. हा वाली इतका बलवान आहे की त्याने या रावणाला सहजपणे हाताला धरून हसडले. या प्रसंगाचे वर्णन अशा प्रकारचे. हा वाली पश्चिम सागरावर संध्यावंदन करीत बसला होता. वानर होता तरी तो संध्या करीत होता. संध्येने भाग्योदय होतो. सगळ्या अनुष्ठानांचे मूळ संध्यावंदन आहे. रावणही संध्या करीत होता. जीवनात ज्याला शक्ती अर्जित करायची आहे त्याने संध्यावंदन केले पाहिजे. रावणाने वालीला पाहिले. त्याने वालीला शिव्या द्यायला प्रारंभ केला. रावणो लोकरावणः, लोकांना रडविणारा म्हणजे रावण. तो वालीला वाटेल तसे अदवा तदवा बोलू लागला. वालीच्या हातात जपाची माळ होती. तो जप करीत होता म्हणून त्याला उठताही येईना. त्याने खूण करून रावणाला जवळ बोलावले आणि जप होईपर्यंत एका हाताने दाबून धरले. ती माळ पूर्ण झाल्यावर त्याने रावणाला उचलून किष्किंधेत आणले. 6 महिने आपल्या तबेल्यात बांधून ठेवले. वालीचा मुलगा अंगद हा त्यावेळी रावणाशी खेळत असे. 6 महिन्यानंतर रावण फार गयावया करू लागला. तेव्हा वालीने 2 थोबाडीत देऊन त्याला रवाना केले आणि फटकारले की पुन्हा इकडे येऊ नकोस. म्हणून लक्षात घेतले पाहिजे की उत्तरेत नेपाळपर्यंत रावणाची फौज आहे, महाराष्ट्रात जनस्थानापर्यंत आहे. पण सर्वत्र आपली सत्ता स्थापित करणारा रावण किष्किंधेकडे वाकड्या नजरेने सुद्धा पाहत नाही, कारण त्याला वालीचा दणका ठाऊक होता. भारताकडे पाहून बाकीची राष्ट्रे आरडाओरडा करतात, पण अरब राष्ट्रे आता इस्रायलचे नाव घेत नाहीत, कारण त्यांना इस्रायलचा तडाखा ठाऊक आहे. वाली एवढा बलवान असला तरी तो आत्मसंतुष्ट आहे. रावणाने मला त्रास देऊ नये, मग इतरत्र तो कसाही वागला तरी चालेल, ही वालीची वृत्ती होती. भगवान दत्तात्रेयांचा परमोपासक सहस्त्रबाहू किंवा सहस्त्रार्जुन याने पण एकदा रावणाचा पराभव केला आहे. हा नर्मदेच्या तीरावरील महिष्मती नगरीचा राजा. नर्मदेमध्ये स्नान करीत असताना याची आणि रावणाची गाठ पडली. रावणाने आपल्या स्वभावानुसार त्याच्याशी भांडण उकरून काढले. तेव्हा सहस्त्रार्जुनाने रावणाला अक्षरशः लोळवले, उचलून 6 महिने आपल्या तुरुंगात टाकले. म्हणजे रावणाचे तुरुंगाचे 6-6 महिन्याचे 2 ट्रेनिंग कोर्स झालेले आहेत. हे दोघे जण रावणापेक्षा बलवान आहेत, पण वाली व्यसनापायी आत्मसंतुष्ट आहे, तर सहस्त्रार्जुन अहंकारापायी आत्मसंतुष्ट आहे. हे लोक रावणापेक्षा बलवान आहेत, पण रावणाला या लोकांपासून काहीच त्रास नाही. याचे कारण या लोकांना समाजाची आणि धर्माची मुळीच कदर नाही. आपले ठीक चाललंय ना, मग लोकांचं काही हो. हे सगळे उपद्व्याप श्रीराम आणि श्रीकृष्ण यांना करावे लागले. ते त्यांचे जीवितकार्य होते. त्यांना जगाचे दुःख बघवत नव्हते. धर्माची ग्लानी पाहून ते अवतीर्ण झाले. एक गोष्ट लक्षात घ्या की पृथ्वीवर पाप आणि पुण्य दोन्ही सर्व काळ राहणार. वाटेल ती वेळ आली तरी सगळेच्या सगळे पुण्यात्मे झाले आहेत आणि आता पापच उरले नाही असं कधीच होणार नाही. दर्शनशास्त्राच्या दृष्टीनेही हे अशक्य आहे. तसेच पृथ्वीवर सगळीकडे 100% पापी आहेत असं सुद्धा घडणार नाही. सृष्टी ही त्रिगुणात्मक आहे, सत्व, रज आणि तम.
या प्रवृत्तीचे लोक सर्व काळ पृथ्वीवर असणार. म्हणून अतिप्राचीन काली वेदांमध्ये सुद्धा पापांचे वर्णन ऐकायला मिळते. अनेकदा काही पापांचे स्वरूप तर असे आहे की शास्त्रामध्ये वाचल्यानंतर आपल्याला त्या पापाची कल्पना येते. चांगल्या वाईटाचे हे मिश्रण जगाच्या अंतापर्यंत राहणार आहे. मात्र कधीकधी पापपुण्याचे हे संतुलन एकदम बिघडून जाते. पोळ्या करताना पिठामध्ये विशिष्ट प्रमाणात मीठ चालते, पण मिठाच्या पोळ्या नाही करता येत. कधीकधी या पापाचा प्रभाव इतका वाढतो की असंतुलन सृष्टीला देखील सहन होत नाही. नेचर अबोस इम्बॅलन्स हा सिद्धांत लक्षात ठेवा. निसर्गाला असंतुलन मान्य नाही. निसर्ग त्याला पुन्हा संतुलनाकडे आणतो. म्हणून अत्यंत पापमय स्थिती निर्माण झाली की काहीतरी चमत्कार घडतो आणि एखादे शिवाजी महाराज जन्माला येऊन सगळे पुन्हा ठीकठाक करण्याचा प्रयत्न करतात. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम. यात आणखीन एक गंमत आहे. एकदा भगवंतांनी येऊन सगळी व्यवस्था नीट लावून दिली म्हणजे ती अशीच चालेल असं घडत नाही. म्हणून प्रत्येक युगात भगवंताला यावेच लागते. मानवी मन म्हणजे काही दगड नव्हे, तर दगड एके ठिकाणी ठेवल्यावर जागचा हलत नाही, पण आपले मन असंख्य क्षणांना, प्रत्येक क्षणांना हलत असते. मी 24 तास सज्जन असतो का? हा प्रश्न स्वतःच्या मनाला विचारा. मी 24 तास दुर्जन तरी असतो का? मनाचा स्वभावच आहे तसा, त्याच्याबद्दल काहीही सांगता येत नाही. म्हणून तर अर्जुन भगवंताला म्हणतात, चंचलम हि मनः कृष्ण प्रमाथी बलवद्दृढम तस्याहं निग्रहं मन्ये वायोरिव सुदुष्करम. अगदी भरवशाचा माणूससुद्धा केव्हा बदलेल याचं सांगता येत नाही. म्हणून पुन्हा पुन्हा व्यवस्था बिघडते, पुन्हा पुन्हा भगवंत येतात. रावणाच्या वेळी असंच घडलं. अत्यंत पापाचं राज्य सगळीकडे होऊ लागलं. पतिव्रतेचे अश्रू भूमीवर सांडू लागले. जागोजागी गोमातेची हत्या होऊ लागली. मुनीश्वर चिंताक्रांत झाले. जपतप करतायत, कधी कुणाचे वाईट चिंतत नाही, पण एखादा राक्षस येतो, मुंडी पिरगाळतो, घटाघटा रक्त पिऊन टाकतो. इतर लोकांना दहशत बसावी म्हणून ऋषींची हाडं रस्त्यावर त्याने फेकून द्यावी. ही प्रकरणं खूप मोठ्या प्रमाणावर घडत होती. संपत्ती मिळवावी, पळवून न्यावी, राक्षसांनी सारं लुटून न्यावं, त्यांच्या स्त्रिया पळवाव्या. अगदी समर्थांनी वर्णन केल्याप्रमाणे अस्मानी सुलतानी परिस्थिती. सकळ पृथ्वी आंदोळली, धर्म गेला, असे ते म्हणतात. गोस्वामी तुलसीदास लिहितात, जब जब होई धर्म कई हानी, अतिसभीत धरा अकुलानी.
लोकांना वाटू लागले की आता आमचा कुणीही वाली नाही, सर्वत्र अंधकार दिसतोय, आता कसं होणार? लोकांचा जीवनमूल्यांवरचा विश्वास ढळू लागला. किंवा सत्याने वागून सुद्धा यश मिळवता येते याच्यावर लोकांचा विश्वास असला पाहिजे, तरच जगामध्ये नीतिमत्ता टिकते. म्हणून सज्जनांनी जगामध्ये यश मिळवून दाखवले पाहिजे. अपयशी सज्जन हा धर्माला कमीपणा आहे. एक सज्जन यशस्वी झाला की 10 माणसांना प्रेरणा मिळते. शेवटी जग हे यशाची पूजा करणारे आहे. आपल्या शास्त्रात पृथ्वीचे प्रतीक गोमाता आहे. गोमाता पृथ्वीचे आधिदैविक रूप आहे. म्हणून जेव्हा जेव्हा पृथ्वी प्रार्थना करते, भगवंताचा धावा करते, तेव्हा ती गोरूप धारण करते. मातेचा दिसणारा हा प्रवाह अधिभौतिक रूप आहे. गंगा मातेचं अधिदैविक रूप मकरवाहिनी भगवती देवी आहे. आपणाला जो अनुग्रह आणि कृपा प्राप्त होते ती या अधिदैविक रूपाकडून होते. प्रत्येक पदार्थाचे आहे. भगवान सूर्याचा जो हेलियमचा गोळा दिसतो हे त्याचे केवळ अधिभौतिक रूप आहे, पण त्या ठिकाणी एका देवतेचा निवास आहे. भगवंताचा अंश असलेली ही देवता कशी आहे? ध्येय सदा सवितृमंडल मध्यवर्ती नारायण सरसिजा सनसन्निविष्ट केयूरवान मकरकुंडलवान किरीटी हारी हिरण्मयवपुधृत शंखचक्र. त्याची उपासना केली की आरोग्य प्राप्त होतं. आरोग्यम भास्करात इच्छेत. भगवती पृथ्वी आपले गोस्वरूप अधिदैविक रूप धारण करून ब्रह्मदेवाकडे निघाली. सर्व देवांनी ब्रह्मदेवाकडून गोस्वरूप भगवती पृथ्वीचे आत्यंतिक दुःख श्रवण केले आणि ब्रह्मदेवासकट सगळे देव भगवान विष्णूंची प्रार्थना करण्याकरता तिकडे जातात. भगवान विष्णू हे लोकपालक आहेत. म्हणून या अव्यवस्थेत काही अडचणी आल्यास सर्वात महत्त्वाचा आणि शेवटचा तोडगा म्हणजे भगवान विष्णूंची प्रार्थना. सर्व देव अत्यंत व्याकुळ होऊन भगवंताची प्रार्थना करतायत. ब्रह्मदेवाने पुरुषसूक्ताने भगवंताचे स्तवन केले. या सर्वांच्या प्रार्थनेचा स्वर होता मानुषम रूपमास्थाय रावणम जहि संयुगे. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामकृष्णार्पणमस्तू.